त्र्यंबकेश्वर तालुका पंचायत समितीचे नवनियुक्त गटविकास अधिकारी गजानन लेंडी यांची त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी सदिच्छा भेट घेत त्यांचे स्वागत केले. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य त्याचप्रमाणे नागरिकांना विकास कामांच्या संदर्भात अनेक अडचणी येत असतात. या अडीअडचणींचं निवारण करण्यासाठी त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये आपापल्या भागातील प्रश्न योग्यरित्या सोडवण्यासाठी सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी त्यांची भेट घेत स्वागत केले. याप्रसंगी वेळे ग्रामपंचायतचे उपसरपंच प्रकाश जाधव, सोमनाथनगर ग्रामपंचायतचे उपसरपंच मोहन बेंडकोळी, पिंपरी गावचे सरपंच रामदास कुंदे, पप्पू सकाळे, उपसरपंच पिंपळद बिरसा मुकणे, हिरडी गावचे उपसरपंच हिरामन खोटडे, ब्राह्मणवाडे सदस्य संदीप गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्ते रंगनाथ महाले, सोमनाथ खोटरे, विजय जाधव, अनिल खोटरे, कृष्णा खोटरे, निवृत्ती खोटरे, ब्राह्मणवाडे ग्रामपंचायतचे आदींसह मोठ्या संख्येने त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
आपल्या ग्रामीण भागातील जे सरपंच आहे त्यांना पुढे येणाऱ्या ग्रामपंचायतमध्ये अडीअडचणी त्या संदर्भात नवनिर्वाचित गट विकास अधिकारी लेंडी साहेब यांच्या आमच्या सर्व सरपंचांच्या वतीने तालुक्याच्या त्यांचा सत्कार केला, त्यांना सदिच्छा भेट दिली. आम्हाला साहेबांकडनं हीच अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या काही आमच्या ग्रामपंचायत लेवलला ज्या काही प्रॉब्लेम येतात, अडचणी येतात, त्याच्यावर आमच्या वेळोवेळी आमच्या सरपंचांना, सदस्यांना त्यांच्या माध्यमातून सहकार्य मिळावे यासाठी साहेबांची सदिच्छा भेट घेतली.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीर, त्र्यंबकेश्वर.